मी अर्थातच निखिल वागळे. आपण आज बोलणार आहोत मराठा आरक्षणाबाबत. गेले 3 दिवस विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये सुद्धा मराठा आरक्षणावर चर्चा झाली. चर्चा म्हणजे अनेक आमदारांनी मराठा आरक्षणाविषयीच्या आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. मी भावना अशासाठी म्हणतो की या आमदारांच्या बोलण्यातला तपशील जर काढला तर त्यामागे मराठा आरक्षणाच्या तिढ्यातून मार्ग कसा काढायचा हे कमी आणि मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे ही जोरदार भावना व्यक्त होत होती अतिशय आक्रमकपणे. त्या पलीकडे या 3 दिवसाच्या चर्चेतून हाती काय लागलं असेल तर फक्त मराठा आरक्षण आंदोलनाच्या विरोधात केलेलं आणि सरकारच्या मराठाविषयक धोरणाच्या विरोधात केलेलं छगन भुजबळांचं भाषण. छगन भुजबळ एका बाजूला म्हणत होते की मी मराठा आरक्षणाच्या विरोधात नाही, पण ओबीसींचं आरक्षण कमी करून त्यांना ते देऊ नका. भुजबळांनी हाही गौप्यस्फोट केला की आपल्याला धमक्या येत आहेत, आपल्याला खुनाची सुद्धा धमकी आली आहे आणि पोलीस बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात आला आहे. मुद्दा इतकाच आहे की भुजबळ काही विरोधी पक्षाचे नेते नाहीत, आजही ते सत्ताधारी पक्षात आहेत. यापूर्वी सुद्धा ते उद्धव ठाकरे सरकारमध्ये होते. तेव्हा ते जे काही आपल्या भाषणात बोलत होते, उदाहरणार्थ मराठा, ओबीसी आणि SC ST यांची तुलना त्यांनी केली, 3 संस्थांची तुलना केली, एक तर सारथी, दुसरी म्हणजे महाज्योती आणि तिसरी म्हणजे बार्टी. 3 समाज घटकांना न्याय देणाऱ्या किंवा त्यांना आर्थिक मदत करणाऱ्या या संस्था आहेत. यापैकी मराठ्यांशी संबंधित जी संस्था आहे सारथी, हिला सरकारने कसं झुकतं माप दिलं आहे हे भुजबळांनी सांगितलं आणि OBC आणि SC यांच्या संस्थेवर कसा अन्याय केला आहे हे जोरदारपणे सांगितलं. मुद्दा इतकाच आहे की हा अन्याय जेव्हा होत होता तेव्हा छगन भुजबळ सरकारमध्येच होते. मग सरकारमध्ये असताना त्यांनी हा अन्याय कधी बोलून दाखवला का? सारथीला अधिक पैसा मिळतोय, निधी मिळतोय, तो महाज्योतीला किंवा बार्टीला मिळत नाहीये असं ते बोलले का? सारथीकडे पाहण्याचा सरकारचा दृष्टिकोन अधिक अनुकूल आहे, OBC आणि SC ST यांच्या संस्थांकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा प्रतिकूल आहे असं त्यांनी मुख्यमंत्री आणि आपल्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांच्या लक्षात आणून दिलं का? इतिहास पाहता हे लक्षात येईल की भुजबळ आज जे बोलतायत ते ते मंत्रिमंडळाच्या बैठकीत पूर्वी बोलले असण्याची शक्यता नाही. मात्र आज मराठा आरक्षण आंदोलनाच्या निमित्ताने राजकारण असं तापलेलं आहे की भुजबळ त्याचा फायदा घेऊन ओबीसींवर कसा अन्याय होतोय हे सांगण्याचा प्रयत्न करतायत असं वाटतंय.
भुजबळांचं हे तथाकथित स्फोटक भाषण सोडता इतर फारशा लोकांच्या भाषणामध्ये काही नवीन मुद्दे होते असं दिसत नाही. तोच तोच इतिहास, तेच तेच मुद्दे होते, आक्रमकपणा होता. पृथ्वीराज चव्हाणांनी मात्र हे प्रकरण केंद्र सरकारकडे घेऊन जावं अशी सूचना पुन्हा एकदा केली. पुन्हा एकदा असं मी यशासाठी म्हणतोय की पूर्वीसुद्धा त्यांनी ही सूचना केली होती. 3 दिवसातल्या चर्चेतून, विधानसभेतल्या चर्चेतून मराठा आरक्षणाबाबत काही मार्ग निघेल अशी अपेक्षा करणं सुद्धा चूक होतं. मुख्यमंत्र्यांनी काही तोडगा दिला नाही, उपमुख्यमंत्र्यांनी काही तोडगा दिला नाही. कदाचित पुढच्या काही काळात काही पावलं उचलण्याचा त्यांचा प्रयत्न असेल, पण ते ठोस तोडगा देऊ शकतील असं जाणकारांना वाटत नाहीये. मी आज ही चर्चा करतोय याचं कारण 24 डिसेंबर मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी 24 डिसेंबर ही डेडलाईन सरकारला दिलेली आहे. त्यांच्या रोज होणाऱ्या आक्रमक सभामधून सरकारला या डेडलाईनची ते आठवण देत आहेत आणि इशाराही देत आहेत की 24 डिसेंबरपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही तर पुढे काय होईल याची जबाबदारी तुमची राहील. काय होईल हे ते सांगत नाही आहेत, परंतु फार मोठं आक्रमक पाऊल आम्ही उचलू असं ते सुचवत आहेत. त्यामुळे नेमकं 24 डिसेंबरला काय होणार आहे याविषयी जनतेमध्ये उत्सुकता आहे, मराठा समाजामध्ये आहेच. खरोखरच मराठा समाजाला 24 डिसेंबरपर्यंत आरक्षण मिळेल का, आणि मिळालं तर ते सुप्रीम कोर्टामध्ये टिकेल का, हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. आज जरांगे पाटील यांनी जाहीर केलं आहे की 17 तारखेला, 17 डिसेंबरला ते बैठक घेणार आहेत आणि पुढचा कार्यक्रम काय असेल हे ठरवणार आहेत. याचा अर्थ 24 डिसेंबर या डेडलाईनच्या आधी आठवडाभर ते बैठक घेणार आहेत आणि पुढची डेडलाईन ठरवणार आहेत. पण 24 डिसेंबरला असं काय होणार आहे आणि अशी काय अपेक्षा आहे स्वतः जरांगे पाटील यांची? जरांगे पाटील सतत सांगतायत की मराठा समाजाला सरसकट कुणबी म्हणून प्रमाणपत्र द्या आणि ओबीसी कोट्यातलं आरक्षण द्या. लक्षात घ्या, जरांगे पाटील यांची पहिल्यापासून ही मागणी आहे की सुप्रीम कोर्ट वगैरे राहू दे बाजूला, वेगळा कोटा वगैरे राहू दे, मराठा समाजाला कुणबी म्हणून सरसकट प्रमाणपत्र द्या आणि ओबीसी कोट्यातून आरक्षण द्या. याच मागणीला भुजबळांचा आणि ओबीसी समाजाचा विरोध आहे हे लक्षात घ्या. गेल्या वेळेला जरांगे पाटलांचं उपोषण नंबर 2 मिटवताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गफलत केली. उपोषण मिटवण्याच्या घाईघाईत असेल किंवा लक्षात येऊन सुद्धा त्यांनी त्याकडे कानाडोळा केला म्हणा, पण त्यांनी जरांगे पाटलांची ही मागणी मान्य केली की मराठा समाजाला सरसकटपणे कुणबी प्रमाणपत्र द्या. असं करणं शक्य नाही असं तिथे उपस्थित असलेले दोन न्यायमूर्ती सांगत होते. एक न्यायमूर्ती वारंवार सांगत होते, दुसऱ्या न्यायमूर्ती त्यांना गुंडाळलं. आज तेच न्यायमूर्ती मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष झालेले आहेत, हे लक्षात घ्या. मुद्दा असा आहे की यातून निघणार काय आहे? कारण कोणत्याही परिस्थितीत एकनाथ शिंदे यांचं सरकार मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊ शकत नाही, हे एकनाथ शिंदेनीही सांगितलेलं आहे. त्यांनी हा खुलासा नंतर केला आहे, आधी त्यांनी मान्य केलं पण नंतर खुलासा केला. हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की सरसकटपणे मराठा समाजाला कुणबी म्हणून प्रमाणपत्र देणं शक्य नाही. मग 24 डिसेंबरला काय होणार आहे? 24 डिसेंबरला एकच गोष्ट होऊ शकते, ती म्हणजे जी न्यायमूर्ती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली समिती पहिल्या उपोषणाच्या वेळेला एकनाथ शिंदे यांनी नेमली आहे, त्या समितीचा अंतिम अहवाल आता समोर येऊ शकतो. हा अंतिम अहवाल काय असणार आहे? न्यायमूर्ती शिंदे महाराष्ट्रभर फिरलेले आहेत, ते निवडणुकीनंतर तेलंगणात सुद्धा जाऊन आले असतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे जिथे जिथे म्हणून कुणबी प्रमाणपत्र देणं शक्य आहे आणि जिथे जिथे म्हणून कुणबी मराठा समाजातली व्यक्ती ही कुणबी आहे याचा पुरावा उपलब्ध आहे, तिथे तिथे कुणबी प्रमाणपत्र ही शिंदे समिती देईल. दुसऱ्या उपोषणाच्या वेळेला या समितीने सर्वसाधारणपणे 15,000 लोकांना ही प्रमाणपत्र दिली होती. आता ही संख्या लाखाच्या घरात जाईल अशी अपेक्षा आहे. येत्या 3-4 दिवसामध्ये शिंदे समितीचा अहवाल येईल आणि त्यानुसार लाखभर मराठ्यांना कुणबी हे प्रमाणपत्र मिळेल आणि कुणबी हे प्रमाणपत्र मिळाल्यामुळे त्यांना ओबीसीतलं आरक्षण, ओबीसीतलं रिझर्वेशनसुद्धा मिळेल. पण यामुळे हा प्रश्न संपतो का? प्रश्न सुटतो का? मराठा समाजाला आरक्षण पाहिजे असेल तर ते कुणबी म्हणून मिळणं मराठा समाजातल्या एका मोठ्या घटकाला अमान्य आहे. नारायण राणे आणि शिंदे मंत्रिमंडळातले शंभूराजे देसाई वगैरे मंत्र्यांनी आपल्याला हे मान्य नाही असं उघडपणे सांगितलेलं आहे. मराठा आणि कुणबी यात फरक आहे. जे कुणबी आहेत त्यांना ओबीसीमध्ये रिझर्वेशन आधीपासून आहे. एकनाथ शिंदेने काही नवं केलं अशातला प्रकार नाही. एकनाथ शिंदेनी फक्त शिंदे समिती नेमून, न्यायमूर्ती शिंदे समिती नेमून अधिकाधिक लोकांना कुणबी प्रमाणपत्र कसं मिळेल हे बघितलेलं आहे. पण हा कायमस्वरूपी तोडगा असू शकत नाही, लक्षात घ्या. तेव्हा 24 डिसेंबरला जरी न्यायमूर्ती शिंदे समितीने आपला अहवाल दिला तरीसुद्धा तो मराठा आरक्षणावर तोडगा असू शकत नाही.
मराठा आरक्षणावर परमनंट तोडगा, कायमस्वरूपी तोडगा हा वेगळं आरक्षण मिळणं, त्याला सुप्रीम कोर्टाची मान्यता मिळणं हाच असू शकतो. किंवा सुप्रीम कोर्टाने मराठ्यांना OBCमध्ये त्यांची गणना करा असं जर सांगितलं तर OBCमधलं आरक्षण वाढवून मराठ्यांना वेगळं आरक्षण देता येऊ शकतं, हे लक्षात घ्या. पण एकूण महाराष्ट्रामध्ये जो मागासवर्ग आयोग आहे, या आयोगाची स्थापना 1991 नंतर झालेली आहे. हा आयोग कार्यरत आहे. वेगवेगळ्या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली या आयोगाने आत्तापर्यंत काम केलेलं आहे. त्यामध्ये पहिला जो आयोग होता तो न्यायमूर्ती खत्री यांच्या नेतृत्वाखाली होता, दुसरा न्यायमूर्ती बापट आणि तिसरा न्यायमूर्ती गायकवाड. लक्षात घ्या, न्यायमूर्ती खत्री यांनी कुणब्यांना आरक्षण द्यायला परवानगी दिली, त्यांनी सांगितलं ते शक्य आहे. न्यायमूर्ती बापट यांनी अशा प्रकारे मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही हे स्पष्टपणे सांगितलं. न्यायमूर्ती गायकवाड यांनी मराठे हे शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेले आहेत, त्यामुळे त्यांना आरक्षण देता येईल असा अहवाल तयार केला, त्यासाठी सर्वे केला असं त्यांचं म्हणणं आहे, खोलात जाऊन सर्वे केला असं त्यांचं म्हणणं आहे आणि हा अहवाल सुप्रीम कोर्टाला सादर करण्यात आला, पण सुप्रीम कोर्टाने तो फेटाळलेला आहे. लक्षात घ्या, सुप्रीम कोर्टात आता हा खटला क्युरेटिव्ह पिटिशनच्या स्टेजला आहे. क्युरेटिव्ह पिटिशन ज्यामध्ये असं सांगितलं जातं किंवा हा इतिहास आहे, 95 क्युरेटिव्ह पिटिशन हे फेटाळले जातात, त्यामुळे तिथे सुद्धा फारशी आशा आहे असं नाही. मात्र सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षणाचा दावा फेटाळताना जे सांगितलेलं आहे की तुम्ही पुरेसा इम्पेरिकल डेटा, म्हणजे जर 50%च्या वर आरक्षण द्यायचं असेल तर ही अपवादात्मक केस आहे असा इम्पेरिकल डेटा, शास्त्रीय तपशील, शास्त्रीय आकडेवारी तुम्ही द्यायला पाहिजे. गायकवाड आयोगाने अशा प्रकारची शास्त्रीय आकडेवारी पुरेशी पुरवलेली नाही असं सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षणाचा दावा फेटाळताना सांगितलेलं होतं. त्यामुळे मागासवर्गीय आयोगावर जबाबदारी वाढली होती. अशा प्रकारचा सर्वे करून नवा डेटा जो आहे, एम्पेरिकल डेटा, हा न्यायालयापुढे मांडणं ही त्यांची जबाबदारी होती. पण गेल्या 2 महिन्यामध्ये मागासवर्गीय आयोगाला हादरे बसलेले आहेत, कारण आयोगाच्या अध्यक्षांसह 3 सदस्यांनी तडकाफडकी राजीनामे दिलेले आहेत. आणि याचं कारण काय मी तुम्हाला सांगतो. मराठा आरक्षणाचा मुद्दा रखडायला हे कारण सुद्धा जबाबदार असणार आहे. हे कारण असं आहे की हा जो आयोग होता आत्ता महाराष्ट्रामध्ये तो महाविकास आघाडीच्या ठाकरे सरकारने नेमलेला होता, त्यामुळे त्यावरच्या सगळ्या नेमणुका राजकीय होत्या, कार्यकर्त्यांच्या होत्या. देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं आहे ही मंडळी जी राजीनामे देत आहेत ती राजकीय दृष्टिकोनातून देत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र आयोगाच्या एका सदस्यांनी राजीनाम्याचं कारण स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जर सुप्रीम कोर्टापुढे नवा एम्पिरिकल डेटा मांडायचा तर त्यासाठी शास्त्रीय सर्वेची, सविस्तर सर्वे करण्याची गरज आहे आणि मागासवर्गीय आयोगाने जो स्वायत्त आहे असा प्रस्ताव शिंदे सरकारला दिला होता. स्वतः मुख्यमंत्री शिंदे या प्रस्तावाच्या बाजूने होते. हा प्रस्ताव अंमलात आणावा अशा दृष्टीने ते सकारात्मक होते. मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सल्लागार समितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी या प्रस्तावाला विरोध केला. त्यांचं असं म्हणणं होतं, सविस्तर सर्वेची काही गरज नाही आहे, गायकवाड आयोगाने पुरेसं काम केलेलं आहे, तुम्ही आत्ता आवश्यक तेवढाच सर्वे करा आणि तो इम्पेरिकल डेटा आपण कोर्टापुढे मांडू. मात्र मागासवर्गीय आयोगाचे जे सदस्य ज्यांनी राजीनामे दिले त्यांना हे मान्य नव्हतं. या सदस्यांनी हा नवा सर्वे करण्यासाठी सरकारकडे 435 कोटी रुपये मागितले होते. जे सर्वे करतात त्यांच्या भत्त्यांसाठी हा निधी आवश्यक आहे असं त्यांनी म्हटलं होतं. हा खर्च कमी करता येईल असंही त्यांनी सुचवलं होतं. यालाही मुख्यमंत्री शिंदे तयार होते, पण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा त्याला विरोध होता. आज देवेंद्र फडणवीस जो राजीनामा दिलेल्या सदस्यांवर आरोप करतायत राजकारणाचा, तो यामुळेच करतायत. ते असं म्हणतायत, महाविकास आघाडीच्या काळात नेमलेले सदस्य असल्यामुळे हे उद्धव ठाकरे किंवा शरद पवारांच्या विश्वासातले होते, त्यामुळे ते या कामामध्ये अडथळे आणण्याचं काम करतायत. हे 4 राजीनामे झाल्यानंतर अत्यंत त्वरेने शिंदे सरकारने नवे सदस्य नेमले. त्यामध्ये जे अध्यक्ष नेमलेले आहेत ते पूर्णपणे भाजपच्या विश्वासातले आहेत. त्यांनी सुनील शिंत्रे जे न्यायमूर्ती आहेत, अध्यक्ष आता नव्याने झालेले, त्यांनीच जरांगे पाटील यांचं मन वळवण्याचं काम दुसऱ्या उपोषणाच्या वेळेला केलं होतं. आता हेच अध्यक्ष झालेले आहेत, त्यामुळे हा मागासवर्गीय आयोग आहे की मराठा आयोग आहे हा प्रश्न उपस्थित केला जातोय. गंमत अशी आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या दृष्टीने जर मागासवर्गीय आयोग काम करणार असेल तर त्याचं काम पक्षपाती आहे असा दृष्टिकोन सुप्रीम कोर्ट घेऊ शकतं. त्यामुळे यामध्ये एक धोका आहे, लक्षात घ्या. आणि नवीन अध्यक्ष, नवीन सदस्य किती त्वरेने काम करू शकतील, किती वेगाने काम करू शकतील याविषयी शंका आहे. त्यामुळे त्यातही वेळ जाणार आहे. जोपर्यंत क्युरेटिव्ह पिटिशन जो आहे, ज्याची सुनावणी न्यायाधीशांच्या केबिनमध्ये होते, तो पेंडिंग आहे, तोपर्यंत मार्ग निघू शकत नाही. जर क्युरेटिव्ह पिटिशन नाकारला गेला तर शिंदे सरकार काहीतरी नवा वटहुकूम काढून किंवा नवा कायदा करून यातून मार्ग काढू शकतो. पण पुन्हा एकदा हे प्रकरण न्यायालयात जाईल, न्यायालयात पुन्हा एकदा इम्पेरिकल डेटाचा प्रश्न निर्माण होईल. लक्षात घ्या, सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलं? सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलं की मराठा समाजाला सत्तेत वाटा मिळालेला आहे. मराठा समाजातले अनेक व्यक्ती इथे मुख्यमंत्री झालेले आहेत. मराठा समाजातल्या व्यक्तींचा सरकारी अधिकाऱ्यांमध्ये मोठा सहभाग आहे. सरकारचे जे विविध वर्ग आहेत कर्मचाऱ्यांचे, त्याच्यामध्ये मराठा समाजाचे कर्मचारी मोठ्या प्रमाणावर आहेत. मग मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे आम्ही कसं म्हणायचं? यासाठी नवा एम्पेरिकल डेटा पाहिजे असं या राजीनामा देणाऱ्या सदस्यांचं म्हणणं होतं. आता हा डेटा जमा करण्यासाठी नव्याने प्रयत्न करावे लागतील आणि त्यामध्ये अधिक वेळ जाईल, हा एक अडथळा आहे असं मला वाटतं. पृथ्वीराज चव्हाण यांची जी सूचना आहे की केंद्र सरकारने हस्तक्षेप करावा, ही खरं तर योग्य सूचना आहे. कारण अपवादात्मक परिस्थितीत 50%च्या वर जायचं असेल तर केंद्र सरकार तसा कायदा बनवू शकतं, संसद तसा कायदा बनवू शकते. आणि आता संसदेमध्ये नरेंद्र मोदींना आणि त्यांच्या भाजपला पूर्ण बहुमत आहे. असा जर कायदा केला तर सगळ्या राज्यांचे प्रश्न सुटतील, 50%च्या वर जाता येईल, मराठ्यांना स्वतंत्रपणे रिझर्वेशन देता येईल, त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद सुद्धा संपून जाईल. पण केंद्र सरकारची याला काही तयारी दिसत नाही आहे. 10% आरक्षण आर्थिकदृष्ट्या दुबळ्या घटकांसाठी जे दिलेलं आहे त्यामध्ये मराठा असतील, पाटीदार असतील म्हणजे पटेल असतील वगैरे लोकांनी समाधान मानावं, जाट असतील त्यांनी समाधान मानावं असं मोदी सरकारचं म्हणणं आहे. त्यामुळे मोदी सरकार यामध्ये हस्तक्षेप करेल असं आता तरी दिसत नाही आहे. आणि पुन्हा देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे महाराष्ट्रातले भाजपचे जे नेते आहेत ते अशासाठी घाबरत असतील की हा मुद्दा घेऊन नरेंद्र मोदींकडे गेलं आणि तर त्यांचा रोष ओढवून घ्यायचा आणि कदाचित आपला तडकाफडकी शिवराज सिंग चौहान व्हायचा अशी भीती त्यांना वाटत असेल. त्यामुळे केंद्र सरकारकडे नेणं वगैरे या गोष्टी शक्य होणार नाही. साहजिकच मराठा आरक्षणाचा प्रश्न हा 24 डिसेंबरपर्यंत सुटेल अशी शक्यता नाही. तो पुन्हा एकदा रखडणार आहे. कॉम्प्लिकेटेड प्रश्न आहे, गुंतागुंतीचा प्रश्न आहे, मी तुम्हाला मागेही सांगितलं, तो पुन्हा एकदा रखडणार आहे. शेवटी मी एवढंच म्हणेन की हा प्रश्न जोपर्यंत सुटत नाही, मराठा समाजातल्या गरीब माणसाला आरक्षण मिळालं पाहिजे याविषयी महाराष्ट्रातल्या कोणत्याही पक्षात मतभेद नाही आहे. फक्त आरक्षण कसं द्यायचं याबद्दल वेगवेगळे मतप्रवाह आहेत, वेगवेगळे दृष्टिकोन आहेत. मुद्दा एवढाच आहे की जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत एका बाजूला जरांगे पाटील आणि दुसऱ्या बाजूला भुजबळ यांच्यासारखे ओबीसी यांचे नेते यांनी तारतम्य बाळगलं पाहिजे.
दोन समाज गटांमध्ये, एका बाजूला मराठा समाज, दुसऱ्या बाजूला ओबीसी, यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण होणार नाही, शत्रुत्व निर्माण होणार नाही आणि महाराष्ट्रातली सामाजिक परिस्थिती बिघडवणार नाही हे पाहिलं पाहिजे. छगन भुजबळ हे सत्तेत आहेत. मनोज जरांगे पाटील रोज उठून वाटेल ते बोलतात, हे कबूल केलं पाहिजे. मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा स्वतःच्या बोलण्यावर काहीतरी नियंत्रण आणलं पाहिजे. ते एका मोठ्या आंदोलनाचं नेतृत्व करतायत, तेव्हा माईकवर यायचं आणि आपल्याला विरोध करणाऱ्यांना शिवीगाळ करायची याला काही अर्थ नाही. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षण देण्यासाठी सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या या पलीकडे काही बोलायला तयार नाही आहेत. सुप्रीम कोर्टात जाऊन काय करायचं हे त्यांनी सुचवलं असतं तर अधिक विधायक झालं असतं, पण ते बोलायला तयार नाही. ही शिवीगाळी ताबडतोब थांबली पाहिजे, जरांगे पाटील यांच्या बाजूने, भुजबळ यांच्या बाजूने सुद्धा. आणि कोणत्याही परिस्थितीत मराठा आरक्षणाचा निकाल लागत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातलं वातावरण बिघडता कामा नये याची काळजी सत्ताधारी पक्षाने आणि विरोधी पक्षाने दोघांनी घ्यायला हवी. 24 डिसेंबरला काय होतंय याकडे माझंही लक्ष लागलंय, पण माझा जो अंदाज आहे की 24 डिसेंबरला यातून काही तोडगा निघणार नाही तो तुम्हाला सांगितलाय. आज इथेच थांबतो. Nikhil Wagle Original सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं म्हणजे पैसे भरणं नाही. हे चॅनल विनामूल्य आहे. निखिल वागळे ओरिजिनलवर जा, तिथे बेल आयकॉन असेल, बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर तुम्ही सबस्क्राईब कराल. सबस्क्राईब कराल म्हणजे जेव्हा जेव्हा मी लाईव्हला येईन किंवा व्हिडिओ करीन तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ कळवण्यात येईल, इंटिमेशन तुम्हाला मिळेल. तेव्हा कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, आपल्या मित्रांना, कुटुंबियांना, परिचितांना सुद्धा सांगा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.